विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध 2328 वर्षापूर्वी ज्यांच्या काळात अफगाणिस्तानपर्यंत भारत बौद्धमय होता आणि ज्यांनी प्रत्येक खंडामध्ये बौद्ध धर्म पसरविला होता आणि ज्यांचं राज्य अर्ध्या आशिया खंडापर्यंत पसरलेलं होतं असे चक्रवर्ती राजा सम्राट अशोक. त्याचप्रमाणे विश्वातील विद्वानापैकी एक नंबरचे विद्वान ठरलेले आणि भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, बुद्धभूषण ग्रंथाचे लेखक छत्रपती संभाजी राजे, मा रमाई, मा जिजाऊ, सर्व महापुरुष, सर्व महामहिला, संत, शहीद आणि ज्यांनी जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या पलीकडे जाऊन अनमोल असं कार्य केलं त्या सर्वांना नमन. ज्यांनी जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन अनमोल असं कार्य करून इथपर्यंत देश आणून ठेवला, महापुरुषांना कोटी कोटी प्रणाम, मानाचा मुजरा, महामहिलांना मानवंदना. आणि ज्यांनी इथपर्यंत अनमोल असं कार्य करून जात जात धर्म पंथ बाजूला ठेवून जातीच्या पलीकडे जाऊन ज्यांनी अनमोल असं कार्य करून इथपर्यंत देश आणून ठेवला त्या सर्वांना नमन नतमस्तक. आणि कुठल्याही जातीचा किंवा संघटनेचा सलाम नाही तर त्यांच्या कार्याला माझा सलाम. आणि त्याचप्रमाणे जे अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामधील जे माझे जन्मभूमी आहे, चाकूर गावचे सुपुत्र ते ॲडव्होकेट आहेत माननीय आदरणीय सन्माननीय अमोल शिलाताई बाळासाहेब बांगरे यांचा जन्मदिवस 5/2/1994ला आहे आणि त्यांचा वाढदिवस चाकूर येथे साजरा होत नाही. तर मी स्वतः जसं मी गावाला पण शाळा शिकायचं आणि काम पण करायचं आणि अमरावतीला पण मी काम पण करायचं आणि शाळा पण शिकायचं. तर मी जसं की बौद्ध धर्माचा ज्यावेळेस प्रचार सुरुवात झाली नव्याने बौद्ध धर्माच्या मूर्त्या बांधायला बाबासाहेब भगवान बुद्धांच्या, फुलेंच्या आणि महापुरुषांच्या मूर्त्या बांधायला ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस मी अमरावती जिल्ह्यामध्ये जे उपराई भालशी बोलतात, भालशी जे गाव आहे तर त्या ठिकाणी माझ्या आईची जन्मभूमी आहे आणि माझ्या आईची जन्मभूमी आहे भालशी. तर त्या ठिकाणाहून मी या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. आणि जसं की मी एक मुंबईमध्ये सध्या रंगकामगार आहे, अमरावतीला पण रंगकामगार होतो. आणि इयत्ता 7वीमध्ये मी शिकत असताना एक विचारांची संकल्पना मांडली की एक रंगकामगारांची संघटना असली पाहिजे. तर त्यावेळेस माझ्या इयत्ता 7वीमध्ये विचारांची नोंद घेऊन अमरावतीमध्ये गांधी चौकामध्ये जे अंबादेवीचं मंदिर आहे देवीचं, त्याच्या बाजूला गांधी चौकामध्ये मग आजही ते संघटना त्या ठिकाणी मी स्थापन केली होती. माझ्या विचारांची एकमताने नोंद घेऊन जे संकल्पना मी मांडली होती, तर ते सर्वांनी एकमताने त्यांनी होकार देऊन संघटना आणि आजही मी तिथं कार्यरत आहे. आणि मी त्यांना सांगितलं होतं की याला <clears throat> जे नाव एक महाराष्ट्राचं नाव द्यायचं संघटनेला किंवा कुठल्याही समविचारी महापुरुषांचं नाव द्या, तर बघू काय होते. तर त्या त्या ठिकाणी गांधी चौकामध्ये अमोलजींचा वाढदिवस साजरा होत आहे. त्या ठिकाणी त्या शाळेमध्ये मी शिकलो. जसं धम्माचं कार्य, बौद्ध धर्माचं कार्य करत, धम्माचा प्रचार करत मी गावामध्ये कमी व्हायला म्हणजे लहानपणापासूनच धम्माचं कार्य आणि इतर जाती धर्मांना पण मी पहिलेपासूनच सोबत घेऊन चालतो. कारण खऱ्या जाती आम्ही स्त्री आणि पुरुषच समजून वागत असतो. कारण या संविधानाचं तत्व आहे स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय. तर हा देश संविधानाच्या नियमानं धर्मनिरपेक्ष आहे. हा देश कुठल्याही एका जातीचा नाही तर सर्वांचा देश आहे, सर्व महापुरुषांचा देश. आणि आपण जे आहोत सर्व महापुरुषांचे, संतांच्या विचारांचे वारस आहोत आणि खऱ्या जाती <coughs> दोनच समजून वागलं पाहिजे. आणि आत्ता जो ह्या ठिकाणी जे कार्यक्रम आयोजित केला, प्रेम विश्वासजी मेंगे किंवा विश्वासजी मेंगे साहेब बाबासाहेबांच्या तालुक्यामधले आणि संविधानाला मानणारे आणि बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये काम करणारे कुणबी समाजाचे नेते की ज्यांचं रत्नागिरी जिल्हा किंवा दापोली तालुक्यामध्ये ज्यांचं नाव आहे आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये एक सत्कार्य करणारे सच्चे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते ज्यांच्या नावाची नोंद आहे, असे माझे जवळचे मित्र कुणबी समाजाचे नेते विश्वासजी मेंगे साहेब यांच्या सभागृहामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे हे मुंबईमधलं झालं, शिवनेरी नगर मानपूरमध्ये. आणि जसं की मी अमरावतीला ताजने वकील आहेत की महिंद विद्यालय चपराशीपुरा मी शिकवत होतो. आठवी ते दहावीपर्यंत मी जे शिकलो 81, 82, 83ला, तर जे ताजने ज्या ठिकाणी मी शाळेमध्ये शिकलो महिंद विद्यालय चपराशीपुरा, तर जे ताजने वकील होते, जसे मला विठ्ठल उमाडे हे डोंगरगावचे धम्म विश्वविख्यात धम्म प्रचारक आहेत, अखंड धम्म कार्याचा ध्यास घेतलेले, त्यांचा मी व्हिडिओ टाकला आणि ते एका काळात मला धम्माचं कार्य करण्यासाठी आम्ही सोबत फिरलो. नंतर मी मुंबईला आलो आणि नंतर जे ताजने वकील आहेत, जे महिंद विद्यालय चपराशीपुरा जे ज्या शाळेचे संस्थापक होते की एकही केस जीवनामध्ये हरले नाही. तर मग मी गावोगावी त्यांना जसं वर्षवास बौद्ध धम्माचा पावसाळ्यामध्ये म्हणते ज्यांना फिरण्याची व्यवस्था नसते आणि जीवजंतू बौद्ध धम्म हा अहिंसावादी असल्यामुळं की पायाखाली कुठलीही जीवितहानी म्हणजे न व्हावी यासाठी भंतेजी एका ठिकाणी राहून धम्माचं कार्य करायचे. तर त्या ठिकाणी विठ्ठल उमाडे साहेब, मुक्काम डोंगरगाव, पोस्ट मधुकर बागडे माझे भाऊ आहेत, मार्कंडा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावतीचे सुपुत्र आहे. त्याचप्रमाणे जे ताजने वकील आहे महिंद विद्यालय चपराशीपुरा जे संस्थापक होते, तर धम्माचं कार्य करण्यासाठी मला ते पण घेऊन फिरले. म्हणून विठ्ठल उमाडे, डोंगरगाव, अमरावती जिल्हा, चपराशीपुरा महेंद्र विद्यालय ज्या ठिकाणी माझं शिक्षण झाले त्या ठिकाणी पण त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे. आणि अमरावतीमध्ये जे इरविन दवाखाना आहे, बाबासाहेबांचं जे पुतळा आहे, पूर्वी वातावरण वेगळं होतं, आता तर वेगळं आहे. तर बाबासाहेबांची जे जयंती आहे त्यावेळेस अमरावतीला बाबासाहेबांचा पुतळा होता, पण कोणी एवढं लक्ष द्यायचं नाही, तर वातावरण जरा तंग असल्यामुळे मग जे जब्बार भाई होते, फार मोठे दादा होते त्या काळामध्ये, जब्बार भाई जे श्याम टाकीज आहे अमरावतीला, तिथं बाजूला बसायचे. त्यांचा मी समाजकार्यामध्ये असल्यामुळे त्यांचा माझा परिचय झाला. आणि मग त्यांचे आणि इरविन दवाखान्याच्या बाजूला जे बाळू खंडारे आहे, सुधाकर सवालाखे, वरगट साहेब आहे, या सर्वांना घेऊन मग मी त्या ठिकाणी जयंतीची सुरुवात, म्हणजे जयंती पूर्वी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ पुतळा होता पण कोण लक्ष द्यायचं नाही, तर मी सर्वांना घेऊन त्या ठिकाणी जयंती सुरुवात केली. तर त्या ठिकाणी दवाखान्यात पण मी काम केलं. तर दवाखान्यामध्ये काम करत असताना तिथं पण मग माझे संबंध असल्यामुळं बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला दवाखाना आहे, डॉक्टर मुरके नर्सिंग होम किंवा बऱ्याच दवाखान्यात मी कामं केले. तर अमोलजींचा वाढदिवस तिथं पण साजरा होत आहे. त्यानंतर समाधान नगर आहे इरविन दवाखान्याच्या बाजूला, तिथं पण अमोलजींचा वाढदिवस साजरा होता. आणि मी स्वतः त्याचप्रमाणे जसं मी वर्षवासाच्या निमित्तानं मला धम्माचं कार्य करण्यासाठी लोक आमंत्रित करतात, त्याप्रमाणे माझे जे साडू होते अकोला जिल्ह्यामध्ये जे गाव आहे सेलू बाजार, कवठा शेलू बोलतात, तर कवठ्यामध्ये जे माझे साडू होते हिम्मतराव डोंगरदिवे, त्यांचे सुपुत्र दिनेश डोंगरदिवे, विलास श्रवण डोंगरदिवे जे कवठ्याला शेलू बाजारला शाळेमध्ये शिकवतात. आणि प्रफुल्लजी देशमुख आहेत, हिंदू समाजाचे आहे आणि त्यांनी जातीच्या पलीकडे जाऊन भंतीजीच्या जे कार्यक्रम असतो तो कुठलीही जागा नव्हती, तर शंकराच्या महादेवाच्या मंदिरामध्ये त्यांनी प्रफुल्लजी देशमुख यांनी ते स्वतःच्या खर्चाने देशमुख हिंदू बांधवांनी सर्व खर्च करून भंतेजीची सोय केली. भरपूर काय काय उलट आमच्या लोकांनी विरोध केला, पण प्रफुल्लजी देशमुखने विरोध केला नाही. आणि सध्याही प्रफुल्लजी देशमुख हे हिंदू बांधव आहेत आणि ते मान्य करतात की सम्राट अशोकाच्या काळात हा भारत बौद्धमय होता, आम्ही पण बौद्ध होतो. आणि ते समजून ते नेहमीच आज 10 लाखाचं त्यांनी स्वतःच्या खर्चाने एक बौद्ध विहार बांधून दिलं त्या गावामध्ये कवठ्याला, जिथं माझे साडू राहतात, जिथं माझे जे चुलते, माझे जे काका आहेत भाऊराव बागडे, त्यांच्या पत्नीची बहीण तिथं आहे. आणि तुकाराम बांगरे माझे चुलत भाऊ आहे चाकूरचे, त्यांच्या पण भावाची <coughs> मुलगी आहे. आणि भालशीची इमला डोंगरदेव म्हणून आहे, अमरावती जिल्ह्यामधीलच सर्व आहे. तर त्यांची पण इमला डोंगरदेव पण तिथं राहतात. त्या तिथं माझं भाषण झालं, त्यामुळे तिथंही तो अमोलजींचा वाढदिवस साजरा. त्यानंतर शेलू बाजार आहे की सरदार जे सरपंच आहेत आणि त्या ठिकाणी जे शेलू बाजार आहे, मी त्या काळात सिद्ध करून दाखवलं की 2328 वर्षापूर्वी ज्यावेळेस भारत बौद्धमय होता त्यावेळेस शेलू बाजार पण हे सर्व बौद्ध धर्मीय होते. तर त्या लोकांनी मान्य केलं. ज्यावेळेस माझं भाषण झालं तर टाचणी पडली तरी आवाज आवाज येईल अशा पद्धतीत सर्व गावकऱ्यांनी माझं भाषण ऐकलं. आणि तिथं पण मला कार्यक्रमाला त्या लोकांनी सरदार आहेत, जे जुने मित्र आहेत, प्रदीप लव पंचांग आहेत किंवा अनिल लव पंचांग आहेत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी मग अमोलजींचा वाढदिवस शेलू बाजारला पण साजरा होत आहे, मार्कंडा, भालशी आणि ज्या ज्या ठिकाणी धम्मप्रचारक माझ्यासोबत जुळले सगळीकडे हा वाढदिवस साजरा होते. आणि मी स्वतः शिवनेरी नगर मानखुर्द मुंबई येथे महाराष्ट्राच्या राजधानीच्या ठिकाणी माझे मित्र कुणबी समाजाचे नेते यांच्या सभागृहामध्ये आजच्या या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे मुंबईला स्थानिक आहेत भालशे, मार्कंडा, चाकूर गावचे लोक जे आहेत, श्रीकृष्ण बांगरे, पुंडलिक बांगरे किंवा जे हरिभाऊ बांगरेचे नातू जे आहेत, वामन बांगरेचे जे भावाचे मुलं आहेत पनवेलला मुंबईमध्ये, ते कार्यक्रमाला आयोजित. आणि गावावरून पण भरपूर लोक विदर्भातून आणि महाराष्ट्र आणि मुंबईच्या कानाकोपऱ्यातून आम्ही या ठिकाणी भरपूर लोकांना आयोजन केलं. आणि हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी की या ठिकाणी माळकरी, वाळकरी, भक्तकरी, टाळकरी आणि मोठ्या प्रमाणावर हिंदू बांधव, ब्राह्मण समाज आणि मुस्लिम बांधव आणि सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आम्ही समानतेच्या मार्गानं वागत असतो. कारण मी नेहमी सांगत असतो की एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, हम वादे नहीं करते, हम बोलते वही करते, इसलिए हम सबको साथ में लेकर चलते हैं. तर त्याचप्रमाणे अमोलजी हे ॲडव्होकेट आहे आणि अमोलजी ॲडव्होकेट आहेत आणि ते आता जजच्या स्पर्धेमध्ये आहेत अमोलजी जे आहेत. आणि त्यांचे दुसरे भाऊ आहेत की प्रफुल्ल अमोल प्रफुल्ल प्रफुल्ल अम प्रफुल्ल शिलाताई बाळासाहेब बांगरे हे पण ॲडव्होकेट आहे. दोघे भाऊ ॲडव्होकेट असल्यामुळं आणि हे कुटुंब सुसंस्कृत आहे आणि स्वतःच्या धम्माचा विचार करतात, स्वतःच्या धम्माचा आदर करता करता दुसऱ्याच्या धर्माचा पण ते सन्मान करत असतात. कारण या देशाचं संविधान आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्याय या तत्वावर या देशाचं संविधान आहे. आणि खऱ्या जाती आम्ही दोनच समजून वागत असतो. आणि हेही सांगतो की प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक असतात आणि म्हणून आपण जात जातच घेऊन गळ्यात फिरायचं नाही, तर भगवान बुद्धाचा जो धम्म आहे सर्वांच्यासाठी आहे. आणि जसं की आम्ही आमच्या इथं मानखुर्द आहे, मानखुर्दहून आम्ही चेंबूरला जातो. मी नेहमी बरेच वेळा संकल्पना मांडले की बाबासाहेबाचा पुतळा भातकुली तालुक्याला अमरावती जिल्ह्यामध्ये तिथं एक कार्यक्रमाची सुरुवात केली पाहिजे आणि गावगावचे लोक तिथं गेले पाहिजे एक मेन ठिकाण म्हणून. त्यानंतर मूर्तिजापूरला पण तसंच केलं पाहिजे. बोलायला गेलं तर भरपूर आहे. बाळासाहेबांचं माझं शिक्षण हे अमरावतीला झालं. मूर्ती छोटी पण कीर्ती मोठी, मरावी पण कीर्ती रूपे पुरावे, असं यांचं कार्य आहे. त्याचप्रमाणे हे कुटुंब सुसंस्कृत आहे. आणि ज्यावेळेस मी गावाला गेलो, योगायोगाने मी प्रफुल्लजी शिलाताई बाळासाहेब बांगरेचा वाढदिवस टाकणार होतो. नंतर माझे साडू आहे सुकडी वनारसीजवळ अमरावतीला, पठाणपुरा जसं लालखडी बोलतात, सुकडी बनारसी किंवा कुंड आहे, त्याच्या बाजूला माझे साडू राहतात अशोकराव तायडे, अशोकराव रघुनाथजी तायडे. तर माझे साडू आहे, त्यांच्या भावाचा जो मुलगा आहे ते जसं प्रफुलजी यांचे भाऊ आहेत अमोलजी, अमोल अमोलजी अमोल शिलाताई बाळासाहेब बांगरे यांचे मोठे भाऊ आहेत. त्यांचा वाढदिवस आम्ही साजरा करणार होतो, पण गावाला गेल्यामुळे साजरा झाला नाही, साजरा करू शकलो नाही. आणि योगायोगाने बरेच वेळा मला गावाला बोलावणं असते आणि त्याचप्रमाणे गावाला बोलावणं असते. आणि मग त्या ठिकाणी जे गोलू तायडे यांचा वाढदिवस मी विलासराव तायडे वनारसी त्यांचा पण मी टाकणार होतो, पण मग गावाला आल्यामुळे शक्य झालं नाही. तर त्यांचा वाढदिवस, अमोलजींचा वाढदिवस वनारसी, अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, म्हणजे भरपूर ठिकाणी ही वेळेअभावी जास्त बोलू शकत नाही. आणि मी नेहमीच सांगत असतो की माणसाचं जीवन थोडं आयुष्य नाही, काय माणसांचा भरोसा नाही. आणि ज्या ठिकाणी <coughs> बाबासाहेबांचं बालपण गेलं, ज्या ठिकाणी एल्फिन्स्टन रोड बोलतात, आता ते ब्रिज एक दुर्घटना घडल्यामुळे त्याला प्रभादेवी बोलतात, तर डबक चाळ आहे. आज ज्या ठिकाणी डबक चाळ आहे तिथं बाबासाहेबाचं बालपण गेलं. त्या ठिकाणी एक फार मोठं गेट बनवलं आहे, बीजेपीचं सरकार आहे. आणि ज्या ठिकाणी काही काही बीजेपीचं जे सरकार आहे, RSS सरकार, काही चांगले कामं करतात, काही वाईट पण करतात. कारण की जे कमान आहे बाबा, करोडो लोक एल्फिन्स्टन बाबासाहेबाचे डबक चाळ आहे, सुंदर मुंबई ज्याला बोलल्या जाते, सुंदर मुंबई बोलल्या जाते. त्या ठिकाणी मी काम करत करत अचानक एक 23 जानेवारीला किंवा आता 2 फेब्रुवारीला अचानक मी पण अचानक दुर्घटना पण कामामध्ये होतो, पण लाखो करोडो लोकांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे असं काही होत नाही. आणि हे कुटुंब सुसंस्कृत आहे. आणि जिथपर्यंत या आकाशामध्ये चंद्र आणि सूर्य असतील आणि जिथपर्यंत या भूतलावर शेवटचा स्त्री पुरुष बालक जिवंत असेपर्यंत या कुटुंबाचं नाव कोणी हिरावून घेऊ शकत नाही, घेणार नाही. आणि माझा मुलगा आहे निखिल Gautam Bagade, हा 3 वेळा मुंबईमध्ये प्रोफेसरची परीक्षा पास झाला. तर रुपारेल कॉलेजला जो कॉलेजला शिकवतो आणि मुंबई विद्यापीठात MA प्रथम आला आणि 3 वेळा प्रोफेसरची परीक्षा पास झाल्यामुळं तो पण एक चांगला मुलगा आहे. तर तो चाकूरचा जर इतिहास लिहायला गेला तर बाळासाहेब अमोल बाळासाहेब बांगरे, प्रफुल्लजी बाळासाहेब बांगरे किंवा अमोल शिलाताई बाळासाहेब बांगरे किंवा अमोल प्रफुल्ल शिलाताई बाळासाहेब बांगरे हा यांचं कुटुंबाचं नाव घेतल्याशिवाय या गावचा इतिहास पूर्ण होणार नाही. आणि जो माझा मुलगा आहे तर PhDच्या तयारीमध्ये आहे. जसे की अमोल जे आहेत, अमोल शिलाताई बांगरे हे जजच्या तयारीमध्ये स्पर्धेमध्ये आहेत. आणि या देशाचं ब्रीदवाक्य सत्यमेव जयते आहे, सत्यमेव जयते. आणि मी डायरेक्ट इनडायरेक्ट सत्य मांडण्याचा प्रयत्न करत होतो. मला विश्वास आहे, मी कोऱ्या कागदावर अशी सही लिहून देतो की हे जे झालेलेच आहे, जे होणारच आहे. जसा माझा मुलगा आहे निखिल Gautam Bagade, की आम्ही सर्व जे लोक आहे, माझं कुटुंब आहे, आमचे जे सवंगडी आहे सर्व, विश्वासजी मेंगे हे कुणबी समाजाचे नेते आहे, आमचे जवळचे मित्र आहे आणि आम्ही सर्व आपलं जातीच्या पलीकडे, धर्माच्या पलीकडे, पंथाच्या पलीकडे एवढं आमचं जवळचं घट्ट नातं आहे की काही केल्यानं ते बाजूला होत नाही. आणि जिथपर्यंत आम्ही जिवंत असू, जिथपर्यंत या नगरामध्ये राहू, तिथपर्यंत आमचं हे नातं असणारच आहे. बोलायला गेलं तर भरपूर आहे. त्याचप्रमाणे या कुटुंबाचं नाव जे नेपाळी गौतम बुद्धांची जन्मभूमी आहे. तर जसं मी नेहमी माझ्या आवडीचं जे गीत आहे, हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत राही निशाण, तर हे सध्या विश्व बोलावं लागते. आपण पाकिस्तानात जाऊ शकत नाही, पण नेपाळमध्ये आपण जाऊ शकतो, कारण भगवान बुद्धांची भूमी आहे. आणि नेपाळ हा आपल्या देश सम्राट अशोकाच्या काळात अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, बरेचसे देश, त्या बरेचसे देश हे आपल्या भारतामध्ये होते. सम्राट अशोकाच्या काळात 2328 वर्षापूर्वीचा काळ आहे. बोलायला लागलं तर भरपूर. आणि जे एव्हरेस्ट शिखर आहे नेपाळमध्ये, जगात एक नंबरचं शिखर आहे. आणि त्या ठिकाणी मी हा ॲड्रेस लिहून ठेवतो एकदम टोकावर, एव्हरेस्ट शिखर विचारांच्या रूपानं. हे ऐतिहासिक आहे, ठेवा आहे. हे ग्रीन बुकात नोंद झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्या शेवटच्या टोकावर मी हा ॲड्रेस लिहून ठेवतो, अमोल शिलाताई बाळासाहेब बांगरे किंवा प्रफुल्ल शिलाताई बाळासाहेब बांगरे हा ॲड्रेस मी सुवर्ण अक्षरामध्ये तिथं लिहून ठेवला आहे विचारांच्या रूपानं. त्याचप्रमाणे गाव चाकूर, पोस्ट आणि तालुका भातकुली, जिल्हा अमरावती हा ॲड्रेस लिहिला आहे. आणि त्या बोलायला लागलं बरोबर. आणि मला एक गोष्ट आठवते की माझं जे मी काम करतो, माझ्या कमाईचा अर्धा पैसा हा मी दानच करत असतो. तर त्या ठिकाणी मग या कार्यक्रमाला सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी आले. मग हे दोघे भाऊ ॲडव्होकेट असल्यामुळे या ठिकाणी संविधान, फंड, कायद्याचे पुस्तक किंवा सम्राट अशोकाच्या प्रतिमा आणि महापुरुषांच्या प्रतिमा आणि सर्व क्षेत्रातलं साहित्य दान करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि त्या ठिकाणी भव्य संख्येने सर्व जाती धर्माचे लोक आले आणि त्यांच्या पुढील जीवनाच्या वाटचालीसाठी यांना अभूतपूर्व, भविष्यातील अभूतपूर्व लक्ष लक्ष शुभेच्छा. यांना उदंड आयुष्य लागो, दीर्घ आयुष्य लागो आणि यांच्या दीर्घ आयुष्य लाभो आणि यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व विश्वातील जनतेला अमोलजींच्या वाढदिवसानिमित्त 5/2/1994 हा त्यांचा जन्मदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त विश्वातील अखंड मानव जातीला, जे काही विश्वामध्ये जनता असेल, यांच्या देशामध्ये, महाराष्ट्रात, मुंबई आणि अमरावती जिल्हा टाकून सगळीकडे त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि सत्कार्य करा, चांगले कार्य करा आणि पैसा सर्व काही नाही, पण <clears throat> सर्वांना समानतेच्या मार्गाने न्याय द्यावा. आणि बौद्ध धर्म हा सर्वांच्यासाठी आहे. आणि आता वेळेअभावी बोलायला गेलं तर भरपूर आहे, परंतु गौकर्णा काकू आहेत, वामन देवकाबाई सुनील पोलीस पाटील यांच्या आई आहेत, देवकाबाई वामन बांगरे, अन्नपूर्णा काकू, भक्तीन काकू, काळेष्ट काकू, नारायण बांगरे आई आणि प्रज्वल, जे प्रज्वल आहे, प्रज्वल पंजाब बांगरे हा यांचा वाढदिवस 21/2/2002 आहे. त्यानंतर जे पायल आहे, त्याच संयुक्त कुटुंबातली पायल, म्हणजे जे पायलची मम्मी आहे ताई, यांचं माझ्या बायकोचं पूर्वीचं नातं आहे लग्नाच्या अगोदरचं. आता वेळेवेळी जास्त बोलणार नाही. पायल ताई अनिल बांगरे यांचा वाढदिवस 14/2/2002 आहे. आणि बोलायला गेलं तर भरपूर आहे, परंतु आता वेळेअभावी काही शक्य होणार नाही, तरी इथेच थांबतो. चूकभूल झाल्यास क्षमा असावी. बुद्धांचा कल्याणकारी मार्ग. जय भीम. अभ्यास नाही झाला म्हणून.